नारळ फोडत असताना सरपंच आपल्याही लोक मनामध्ये प्रश्न पडला असेल, गायकवाड दादा आपल्याही मनामध्ये प्रश्न पडला असेल की कोणत्याही पदावर नसताना एक सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतोय. आणि मग गेली 34 वर्ष झालं आपण चळवळीतनं काम करणारं नेतृत्व म्हणून महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांबरोबर सहवास काढला आणि मग त्यांच्या सहवासात असताना आपण या आपल्या तालुक्याला राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून काहीतरी दिलं पाहिजे ह्या उदात्त भावनेतून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे या ग्रामीण भागामधील रस्त्यांसाठी मागणी केली. मुख्यमंत्री महोदयांनी कसलाही विचार न करता शेतकऱ्यांसाठी रस्ते मागतोय, मला पहिले 25 कोटी रुपयाचे रस्ते दिले. मी कुठलाही डांबरी रस्ते मंजूर केले नाहीत, परंतु मी शेतकरी शेतातून गावात आला पाहिजे आणि तो जर गावात आला तर तो तालुक्यात जाईल. शेतकऱ्याला जर रस्ता मिळाला, शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा कुणीच सुखी नाही, कारण शेतकरी हा अन्नदाता आहे. आणि मग मोहोळ मतदारसंघामध्ये काम करत असताना, ग्रामीण भागामध्ये फिरत असताना पंढरपूरची 17 गावं, मोहोळ मतदारसंघातली 90 गावं, मोहोळ शहर आणि उत्तर सोलापूरमधली 24 गावं असा मिळून हा मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघ तयार झाला. परंतु भौगोलिकदृष्ट्या जर या मतदारसंघाचा चेहरा मोहरा जर आपण पाहिला तर गायकवाड दादा हा मतदारसंघामध्ये निजामशाही, आपण निजामशाही ऐकून होतो इतिहासामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळापासून ही निजामशाही जी आहे ती या मोहोळ मतदारसंघामध्ये प्रकर्षाने जाणवली. आणि सगळ्याला प्रश्न पडला, मग छगनराव तुम्ही म्हणाले की तुमच्या गावामध्ये येऊन माझ्या आमदाराचे चिरंजीव बसले होते, ही वेळ का आली? ही वेळ का आली? त्याचं कारण असं होतं की आंबे चिंचोली असेल, विटे बोरगाव असेल, पुळूजवाडी असेल, पुळूज असेल, आंबे असेल, कोंढरकी असेल, पंढरपूरच्या 17 गावासहित माझे मित्र बतुटे अण्णा इथं आहे, सौदागर बाबा आपण आहात. मग आपण औंढी असेल, पाटकुल असेल, पेनूर असेल, वडदेगाव असेल, नळी असेल, बेगमपूर असेल, येवती असेल, आणि या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेला आपल्याला रस्ते मागितले त्यावेळी आपण स्वखर्चातून रस्ते दिले. जिथं सरकारकडनं रस्ते मिळाले तिथं आपण सरकारकडनं रस्ते केले. मी एक असा कार्यकर्ता होता की ज्यावेळेला मी मंत्रालयात गेलो त्यावेळेला कधी व्यक्तिगत काम घेऊन गेलो नाही. मी ज्या ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांना भेटलो त्या त्या वेळेला विकास निधी काहीतरी द्या म्हणून तगादा लावायचो आणि विकास निधी आणायचो. काली बघितलं असं आपण 25-15चे 1 कोटी रुपये मी मोहोळ मतदारसंघातल्या 8 गावाला दिले. दर 15 दिवसाला गायकवाड दादा काही ना काही निधी आणायचा आणि या मतदारसंघातल्या उपेक्षित गावांना द्यायचा, हे धोरण मी ठेवलं. आणि मग काम करताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली की शेतकऱ्यांना सर्वात जास्त समस्या कुठल्या असेल तर गुडघे इतक्या चिखलात न जाण्याची. मग विटे असेल, पोरगाव असेल, खरसोळी असेल, ज्या वेळेला मी रस्त्याची कामं चालू केली आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडिया मध्ये शेतकरी ज्या वेळेला तो बाईट द्यायला लागला, तो त्याचं मनोगत व्यक्त करायला लागला, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्या 17 गावावरती प्रचंड दुर्लक्ष झालेलं आहे आणि आम्हाला रस्त्याची गरज होती. इथल्या कुठल्याही आमदारांना आमच्याकडे पाहिलं नाही, परंतु राजू खरे हे पंढरपूरचे भूमिपुत्र आहेत. पंढरपूरच्या भूमिपुत्रांना जातीनं लक्ष देऊन आम्हाला रस्ते उपलब्ध करून दिले. बांधवांनो, सांगण्याचा उद्देश एकच आहे की ही निवडणूक अत्यंत वेगळ्या वळणावरची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये गट, तट, पक्ष, पार्टी हे आपल्याला बाजूला ठेवावं लागेल. गायकवाड दादा, सरपंच साहेब, आपल्याला मी विनंती करतो. पंढरपूरचे 4 भाग झाले, एक भाग मोहोळला जोडला, एक भाग माढ्याला जोडला, एक भाग सांगोल्याला जोडला आणि एक भाग मंगळवेढ्याला जोडला. आज पंढरपूर हे भारताची दक्षिण काशी आहे. पंढरपूर हे मोठं तीर्थक्षेत्र आहे, परंतु आज पंढरपूरला आमदार नाही. पंढरपूरला 8 कारखाने आहेत, परंतु आज पंढरपूरला आमदार नाही. आणि मग पंढरपूरच्या 104 गावाचे तुकडे झाले, पंढरपूर शहराचा तुकडा झाला. आणि मग मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये 2009, 2014, 2019 या 3 निवडणुकीचा जर तुम्ही विचार केला तर 12 वाडी आणि 13वा अनगर याच्या जोरावरती पाटलाने 3 वेळेला गेटकेन उमेदवार निवडून दिला. त्यांच्या गावाच्या मतांची संख्या 25 ते 30 हजाराच्या आसपास असेल आणि आमच्या 17 गावाची संख्या 90 ते 95 हजाराच्या आसपास आहे. परंतु आपण हा विचार कधीच करत नाही. आज ज्यावेळेला मी काम करायला लागलो, काम करायला लागल्यानंतर दादा माझ्या फार्म हाऊसवर मला ज्यावेळी लोक भेटायला येतात त्यावेळी माझ्याकडे कुठला साखर कारखाना नाही, माझ्याकडे कुठली सूतगिरणी नाही, माझ्याकडे कुठली बँक नाही, परंतु सर्वसामान्य माणसाचं काम करणं, माझ्याकडे आलेला माणूस त्याच्या चेहऱ्यावर येताना त्याचा चेहरा वेगळा असतो, पण जाताना त्याच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं पाहिजे. अशा पद्धतीचं काम मी धर्मवीर आनंद दिघे साहेब, एकनाथरावजी शिंदे असतील, बाळासाहेब ठाकरे यांच्या सहवासात राहून शिकलो. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूलमंत्र आम्ही गेली 34 वर्षे अंगीकारला. आणि म्हणूनच आज ग्रामीण भागामध्ये काम करत असताना आपल्याकडे आलेला माणूस खाली हात गेला नाही पाहिजे या भूमिकेतून शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असेल, पाणी असेल. दादा, गेल्या त्या 3-4 महिन्यापूर्वी दुष्काळ पडला आणि दुष्काळाची दाहकता एवढी होती की मोहोळला 15-15 दिवस पाणी नव्हतं. आणि मग अशी परिस्थिती झाली की नागनाथाची यात्रा आली. जशी आपल्याकडे आषाढी आणि कार्तिक एकादश असते, आपल्या पंढरपूरचा माणूस कुठं जरी गेला तर तो आषाढीला गावी येतो. तसं त्या नागनाथाच्या यात्रेला जे काय तिथली लग्न झालेल्या मुली बाहेर गेलेल्या होत्या त्या वर्षातून एकदा नवस फेडासाठी आपल्या गावी येतात. आणि मग मुलगी आईला फोन करून विचारते की आई, मी नागनाथाच्या यात्रेला येते. त्यावेळी आईनं उत्तर दिलं मुलीला की बाबू, तू काही येऊ नको, इकडे 15-15 दिवस आम्हाला प्यायचं पाणी नाही. पण मोहोळ ही नगरपालिका, परंतु असं हे महाराष्ट्रातलं एकमेव गाव होतं की या गावाला 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं, पाणी विकत घ्यावं लागत होतं. आणि देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षानंतर ना आम्ही हे काय पाहतोय की आम्हाला रस्त्यासाठी भांडावं लागतंय, आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतंय. मी स्वातंत्र्याची पहाट आम्ही कशासाठी पाहिली? आणि मग दादा, युवतीच्या तलावाला एक दुसरी बाजू होती. युवतीच्या तलावामधून विसवीच्या 4 मोटरीनं पाणी अनगरला जात होतं आणि अनगरच्या जमिनी बागायत होत होत्या, अनगरच्या कारखान्याला पाणी जात होतं. आणि दुसरं विदारक चित्र, मोहोळमध्ये असणारी 50,000 लोक पाण्यासाठी टाहो फोडत होते. एक सामाजिक कार्यकर्ता जपणारा मी एक कार्यकर्ता आहे. पहिल्या दादा 5 टँकर लावले. मी म्हणलं 5 टँकरना आपलं काम होईल. दादा 5 टँकर लावल्यानंतर ना माझ्या अडचणीत वाढ झाली आणि टँकर कमी पडायला लागले आणि पाण्याची मागणी जादा वाढायला लागली. मी पुन्हा दादा 5 टँकर मागवली, 10 टँकर झाले. 10 टँकर झाल्यावर सुनील पाटील माझ्यापाशी बसलेले आहेत, राम हिंगणीचे सरपंच आहेत, जामगावचे सरपंच आहेत, धारळवाडीचे सरपंच आहेत. त्यांनी मागणी केली की साहेब, शहराबरोबर ग्रामीण भागाची अवस्था बेकार, काही टँकर आमच्याकडे बी द्या. आणि मग पुन्हा 5 टँकर दादा वाढवून 15 टँकर 70 दिवस 24 घंटा आपण मोहोळकरांना पाणी पाजण्याचं काम करतो.
हा पंढरपूरचा भूमिपुत्र. परंतु आमची एक नैतिक जबाबदारी होती की आमची 17 गावं मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत आणि मग मोहोळ मतदारसंघाला जोडल्यानंतर आम्ही 5 वर्षातून एकदा मतदान करतो. मग आमच्या सोबत मोहोळची जनता 15-15 दिवस पाण्यापासून वंचित राहते. त्यावेळी त्या जनतेला पाणी पाजण्याचं काम आम्हाला करावं लागेल. आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून हा राजू खरे 70 दिवस दादा मोहोळकर जनतेला पिण्याचं पाणी देत होतो. आणि पांडुरंगाच्या आशीर्वादानं यावर्षी पाऊस पाणी चांगलं झालं. छगनराव आपण सांगितलं की निवडणुका जशा जशा येतील तसा तसा त्रास होईल. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तालीमीत 34 वर्ष शिकलेला पैलवान आहे, लक्षात ठेवा. यांना खंडाळ्याचा घाट सुद्धा उतरू देणार नाही. हा दादा, आपण पाहिलं असेल रस्त्यासाठी तीच परिस्थिती. अनगरपासून मनुगोळी नावाचं गाव आहे दादा. आणि मी नरखेडला कार्यक्रमाला गेल्यानंतर ना मनगोळीची जनता मला तिथे भेटली, 100-200 शेतकरी मला भेटले आणि त्याने आम्हाला सांगितलं की 2014ला आमच्या गावाने निवडणुकीवर बहिष्कार टाकला, 2019ला आमच्या गावाने निवडणुकीवर बहिष्कार टाकला आणि 2024ला निवडणुकीमध्ये सुद्धा त्या मनगोळी गावच्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला. की आमच्या गावाची काळजी तुम्ही करू नका, कारण ही निवडणूक वेगळी आहे दादा. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन पंढरपूर ही संतांची भूमी, पंढरपूर ही आध्यात्मिक राजधानी, महाराष्ट्राचं एक शक्तीपीठ म्हणून पंढरपूर पाहिलं जातं. त्या पंढरपुरामध्ये माझा जन्म झाला, मी स्वतःला भाग्यवान समजतो. दादा, आपल्यासारखे सरपंच, आपल्यासारखी माणसं, आज चळे असेल, आंबे असेल, आंब्यामध्ये ज्यावेळेला मी आलो अक्षरशः मी भारावून गेलो होतो. माझं जन्मगाव रोपळं, मी रोपळ्याचा सुपुत्र, परंतु गोपाळपूरला जमीन घेतली असल्यामुळे मी गोपाळपूरला माझा फार्म हाऊस बांधलं, पण मला ही 17 गावं जवळ पडतील हा विचार माझ्या मनामध्ये होता. परंतु एक पाहिलं की आंब्यामधून माझा सत्कार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षाचे झाडून नेते. आज आपण चळ्यामध्ये आल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीचा सत्कार होतो, गोष्ट या मला गोष्टीचा आनंद आहे दादा की कोणत्या पदावर नसताना माझ्या फार्म हाऊसवर येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला मी रस्ता देतोय, समाज मंदिर मागितल्यावर समाज मंदिर देतोय, शाळेला मदत मागितल्यावर शाळेला मदत करतोय.
आरोग्यासाठी कोण आजारी असेल दादा त्याला सुद्धा मदत करतो, कोण लग्नासाठी आलं दादा त्याला सुद्धा मदत करतो, कधी खाली हात पाठवलं नाही. आणि म्हणून ही निवडणूक छगनराव अशा पद्धतीची निवडणूक आहे की आपण पाहिलेला लोकसभेला एक पार्सल आपण पाठवलेला आहे बीडला, 5-8 हजाराने या मतदारसंघातून आपण त्यांना पिछाडीवर टाकलं होतं दादा. 2024 ची विधानसभा अत्यंत वेगळी आहे. नेत्याच्या मागे जात नाही दादा आता लोक, आता माणसं हुशार झालेली आहेत. आणि ही निवडणूक अशी आहे छगनराव, तुमच्या गावात येऊन बसले त्यावेळेला आम्हाला सांगायचं होतं, आम्ही सगळी गावची लोक तिथं आलो. हे मोहोळमध्ये जात नाहीत. मोहोळचं अनगरला तहसील कार्यालय नेलं, 2 महिने झालं आंदोलन चालू आहे दादा. देशाला स्वातंत्र्य मिळून 75व्या वर्षी अमृत महोत्सव साजरा करत तिची 28 एकर जमीन, तिचा वाडा जागी जागी सोडून त्याला रातोरात अनगरमधून बाहेर काढण्यात आलं. ती महिला विधवा होती कारण पोलीस पाटील की तिच्या घरामध्ये होती. म्हणजे काय आपण पाहतो मोहोळमध्ये. आणि म्हणून दादा त्यावेळेला आमची नैतिक जबाबदारी होती. पंढरपूरचा सुपुत्र म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे स्थगिती आणि फेर संरक्षण करून मुख्यमंत्री कार्यालयाला अहवाल सादर करा म्हणणारे या सरकारमध्ये आल्यामुळं एकनाथराव शिंदे साहेबांची अडचण झाली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला सांगण्यात आलं, मी मुख्यमंत्री महोदयांना विचारलं की 42 गावाचा विरोध आहे. आपण कलेक्टरला सांगितलं रात्री, आपण महसूल सेक्रेटरीला सांगितलं, परंतु सकाळी कलेक्टर वेगळं बोलतो. मग कळालं की आजी माजी आमदार आणि राष्ट्रवादीचे बलाढ्य नेते रात्री 1 वाजता मुख्यमंत्र्याला भेटले की हा विषय थांबवा, नाही तर आमचा आमदार पडेल. बांधवांनो, तर 17 गावाची जबाबदारी फार मोठी आहे. जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मोहोळमध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आणि दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा पंढरपूरची दानत काय आहे दादा की 15 टँकरला आपण मोहोळकर जनतेला पाणी पाजत होतो. त्यावेळेला युवतीच्या तलावात 4-4 मोटरी लावून हे माजी आमदार पाणी हाणत होते. ही बकाल परिस्थिती आहे. विटा असेल, पोरगाव असेल, खरसोळी असेल, ही 17 गावामध्ये बघा. आता इथं विटा पोरगावची लोक आले, माझा सत्कार केला. माझा सत्कार कशासाठी केला तर त्यांच्या गावात 4 रस्ते बनवले दादा, म्हणून त्यांनी माझा सत्कार केला.
की राजू खरे चळेमध्ये आले आणि आपण एक फुलाचा गुच्छ त्यांना द्यावा, का तर आपल्या गावातले 4 रस्ते राजू खरेने दिले. आपण राजू खरेला मतदान केलं नाही, आपण मतदान केलेली माणसं बाहेरची होती, त्यांनी कधी या 17 गावच्या भूमीकडे दादा पाहिलं नाही. परंतु या तालुक्याचा सुपुत्र म्हणून मी कुठं जरी असलो तर माझ्या माणसाला फोन करून सांगतो, माझा लहान भाऊ असेल, माझी पत्नी असेल, 17 गावात आलेला माणूस खाली हात जाता कामा नये. मी कुठे जरी असलो तर मला कळवा, कारण 2009, 2014, 2019 या तिन्ही निवडणुकीवर या 17 गावावरती अन्याय झाला. आणि दादा माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, पंढरपूरमध्ये गट तट राजकारण पाहू नका, कारण पंढरपूरला 4 तुकडे झाल्यामुळे आता आमदार नाही, आपलं काही नाही. फक्त 5 वर्षांना एकदा आपल्याला मोहोळला मतदान करावं लागतंय. आपली तहसील कचेरी पंढरपूरला आहे, आपली सारी ऑफिस पंढरपूरला आहे. वर्षातनं एक, 5 वर्षातनं एकदा फक्त एक मत आपल्याला टाकायचं आहे मोहोळचा आमदार निवडून आणण्यासाठी. आणि म्हणून मी 17 गावाच्या शिदोरीवरती महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक लढवतोय. आणि मला खात्री आहे दादा, 12 वाड्यान 13 अनगर विरुद्ध 17 गावाची ही लढत होणार आहे. ही लढत सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी कसा लढेन तो येणारा काळ कळेल दादा, पण माझा निर्णय तुम्हा सगळ्याला आवडलेला असेल दादा. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही लढाई अशी होईल की 12 वाड्या आणि 13वा अनगर विरुद्ध 17 गावं, आणि हा इतिहास लिहिला जाईल, लक्षात ठेवा. म्हणून मी या 17 गावातल्या आणि चळेकरांना हात जोडून कळकळीची विनंती करतो, जात पात धर्माच्या पलीकडे जाऊन गटातटाच्या राजकारणाला मुठमाती देऊन पंढरपूरचा सुपुत्र मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय, त्याला मागे खेचता कामा नये, तो पुढे गेला पाहिजे. मताच्या रूपाने आशीर्वाद द्या. जे बी काही निवेदन मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं आली, सरपंच आपण व्यासपीठावर आहात, दादा आपण आहात, कुठलंही आपलं निवेदन दिलेलं काम शिल्लक ठेवणार नाही, सारी कामं मी मार्गी लावतो. आपण इथं.